वरळीत एक धक्कादायक घटना घडली आहे. पहाटे साडेपाचच्या सुमारास एका बी एम डब्ल्यू कारनं दुचाकीवरून जाणाऱ्या दाम्पत्याला धडक दिली. यात महिलेचा मृत्यू झालाय तर पती गंभीर जखमी आहे. धक्कादायक बाब म्हणजे घटनेनंतर चालकानं गाडी न थांबवता घटनास्थळावरून पळ काढला. पोलिसांनी आता या प्रकरणात कार ताब्यात घेतली आहे. ही कार पालघरचे शिंदे गटाचे उपनेते rajesh shah यांची असल्याची माहिती समोर आली आहे. कारमध्ये rajesh shah यांचा मुलगा mihir shah आणि त्याचा ड्रायव्हर होता अशीही प्राथमिक माहिती कळतेय. सध्या mihir shah फरार आहे. पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. वरळीच्या ॲट्रिया मॉलजवळच असणाऱ्या worli Koliwada परिसरात राहणारं नाकवा हे कोळी दाम्पत्य पहाटे माशांच्या लिलावासाठी ससून डॉकला जाण्यासाठी घराबाहेर पडलं होतं. मासे घेऊन दुचाकीवरून घरी परतत असताना नाकवा दाम्पत्याच्या दुचाकीला बी एम डब्ल्यू कारनं धडक दिली. कार चालक घटनास्थळावरून फरार झाला. नाकवा यांची पत्नी गंभीर जखमी झाली. तिला नायर रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तोवर उशीर झाला होता. महिलेचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. मुंबई पोलिसांनी तातडीनं या प्रकरणी कारवाई करत कार ताब्यात घेतली, पण mihir shah अद्याप फरार आहे. त्याच्यासोबत ड्रायव्हर देखील असल्यानं कार नेमकी कोण चालवत होता हे अद्याप कळू शकलेलं नाही. पोलिसांकडून rajesh shah यांची चौकशी सुरू आहे आणि mihir शहाचा शोध घेतला जातोय. दरम्यान पुण्यातील ड्रंक अँड ड्राईव्हची घटना ताजी असतानाच मुंबईत घडलेल्या या घटनेनं पुन्हा एकदा सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. आता या प्रकरणात आणखी कोणकोणती माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.